जॉईन व्हा. अत्यंत महत्वाचा विषय सध्या सोशल मीडियावर खूप गाजतोय, सगळीकडे ट्रेंड होते, सगळीकडे एक मेसेज फिरतोय, ज्याच्यामध्ये सध्या पोलीस भरतीचे जे काही रिझल्ट आले ते रिझल्ट आपल्याला दाखवले जात आहेत आणि त्याच्यामुळं हा विषय खूप महत्वाचा आहे. या विषयावर आपण बोललं पाहिजे. याच्यातून नेमकं काय होणार आहे, काय नाही, नेमकं EWS आरक्षण जे गेलेलं आहे मराठा समाजाचं, त्याच्यातून नुकसान काय झालं आणि हे सगळं नुकसान नेमकं कोणामुळे झालंय हे पाहणं खूप महत्वाचं आहे. हे नुकसान कोणामुळे झालं हे जर आपण समजून नाही घेतलं तर आपला खरा विरोधक कोण आहे किंवा काय, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नंतर कळतील. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की सुरुवातीला पटापट जॉईन व्हा आणि जॉईन झाले की आपण नंतर या विषयावर एकदम सविस्तररित्या पाहू. सध्या सोशल मीडियामध्ये काय चालू आहे ते पाहणं खूप महत्वाचं आहे. सध्या सोशल मीडियामध्ये काय चालू आहे तर पहा, सध्या सोशल मीडियामध्ये तुम्ही व्हॉट्सअप असेल किंवा फेसबुक असेल किंवा इतर कोणतीही सोशल मीडियाची साईट असेल, तिथे एक मेसेज येतोय, रिझल्ट्स येतात. रिझल्ट्स कशाचे रिझल्ट्स येत आहेत तर ते सुद्धा सांगतो मी तुम्हाला की तिथं पोलीस भरती जी आहे की नाही, पोलीस भरती, तर या पोलीस भरतीचे रिझल्ट येत आहेत. कशाचे? पोलीस भरतीचे रिझल्ट. आणि या रिझल्ट्स मध्ये काय येत आहे तर पहा, कॅटेगरी वाईज म्हणजे ओपन, त्याच्यानंतर OBC, त्याच्यानंतर SEBC आणि त्याच्यानंतर EWS आहे की नाही, EWS आणि त्याच्यानंतर मग SC आणि त्याच्यानंतर ST, अशी कॅटेगरी वाईज एक यादी येत आहे. आणि या यादीमध्ये काय होत आहे <clears throat> तर या यादीमध्ये त्यांचे मार्क दाखवले आहेत. समजा 100 मार्काचा पेपर असेल, समजा म्हणतोय मी, काय म्हणतो, समजा 100 मार्काचा जर पेपर असेल तर या 100 पैकी म्हणजे ओपनचा मुलगा समजा लागत असेल बाबा 85 वर लागलाय, OBCचा 83, SEBC 81 आणि EWS 75, मग SC आणखी काय असेल 70 72, ST असेल तर तो पुन्हा 70, असं पकडून चला. अशा पद्धतीने एक यादी येते आहे. आणि या यादीमध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल तर बघा, असं सांगितलं जाते की राहत होता किती टक्के, 7 ते 8%. कुठे राहत होता? या EWS मध्ये राहत होता. मग आता काय होतंय तर आता या EWS मध्ये सगळ्यात जास्त कोणाला संधी मिळते तर मुस्लिम समाजाला संधी मिळते. या मुस्लिम समाजाचे जवळपास 8% मुलं याच्यामध्ये आहेत. म्हणजे सुरुवातीला EWS मध्ये मराठा समाज ज्या टक्केवारीमध्ये होता त्या टक्केवारीमध्ये आता मुस्लिम समाज आहे, म्हणून मराठा समाजाला आता EWS मध्ये फायदा होत नाही. पण राहिला मूळ मुद्दा की EWS ची जी मार्कची कट ऑफ आहे ती फक्त 75 आहे. किती? 75. आणि SEBC ची किती आहे तर त्याच्यापेक्षा तुलनेनं जास्त आहे. म्हणजे मराठा समाजाला पहिल्यापेक्षा जास्त मार्क आता घ्यावे लागत आहेत, असं एक म्हणणं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे झाल्यामुळं आणखी एक महत्वाचा काय घोळ होतो आहे तर EWS मधून जे लागले असते आपले मुलं ते लागले नाहीत. म्हणजे मराठा समाजाच्या हजारो मुलांच्या नोकऱ्या हे EWS आरक्षण गेल्यामुळे गेलेले आहेत, असा मेसेज फिरतो. आणि ते खरं आहे, याच्यामध्ये काही खोटं नाही. EWS चं आरक्षण गेल्यामुळे मराठा समाजाचा अतोनात नुकसान झालेलं आहे, याच्यात काही खोटं नाही आणि ते भरून न येण्यासारखं आहे, याच्यातही काही खोटं नाही. मग आता मूळ प्रश्न असा आहे की जर EWS मध्ये आपण 7 ते 8% लोक लागत होतो, ठीक आहे, तर मग हे EWS चा म्हणजे हे सुद्धा येते, काय येते, कमी येते, म्हणजे कट ऑफ सुद्धा कमी येतो, तर मग आपल्याला EWS मधून OBC मध्ये का जायचं आहे, हा मूळ मुद्दा पहिला.
की EWS मधून OBC मध्ये का जायचंय. ओके, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की जर समजा EWS गेलं नसतं तर हजारो मराठा मुलांचा फायदा झाला असता, नुकसान झालं नसतं, तोटा झाला नसता. मग हे EWS आरक्षण जे आहे ते मराठा समाजाचं का गेलं? हे दोन मुद्दे आहेत आणि दोन्ही अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत. आणि या मुद्द्याला धरून मग जी काही चर्चा होत आहे त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे हे पाहणं खूप महत्वाचं आहे. मुद्दा क्लिअर आहे की EWS Maratha समाजाचं गेलेलं आहे. EWS तर गेलंच गेलं, पण आपल्याला जे OBC आरक्षण पाहिजे होतं ते OBC आपल्याला मिळालं नाही. आपल्याला दुसरंच नशिबी आलं SEBC. त्या SEBC result सुद्धा हाय जातो, ते SEBC टिकेल की नाही माहित नाही. आज उद्या नोकऱ्या लागल्या आणि उद्या जर कोर्टानं सांगितलेलं आहे, कोर्टानं प्रत्येक भरतीच्या वेळेस एक गोष्ट सांगितलेली आहे की कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून, कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून, अधीन राहून म्हणजे काय, तर कोर्ट जे काही निर्णय देईल भविष्यात या भरत्यांबाबत किंवा या सगळ्याबाबत, ते जर समजा उद्या या SEBCच्या विरोधात गेलं किंवा SEBC आरक्षण बंद केलं किंवा नाकारलं तर ते सगळेजण नोकरीतून परत काय होतील, बाहेर पडतील, म्हणजे ती नोकरी त्यांना राहणार नाही. मग मूळ मुद्दा असा आहे की हे EWS तर आपलं गेलं, OBC मिळालं नाही, आणि हे सगळं कशामुळे झालंय? तर हे सगळं कशामुळे झालं? लोकांचं म्हणणं काय माहितीये का की या सगळ्याला जबाबदार आहेत जरांगे पाटील. अशा पद्धतीचे मेसेज काय होतात सगळीकडे फिरत आहेत. आता पहा, EWS मधलं आरक्षण जाणं आपलं ठीक आहे, EWS मधलं आरक्षण नाही, त्याच्यानंतर SEBC टिकेल की नाही माहित नाही, OBC मिळालं नाही, ठीक आहे. म्हणजे पहा EWS नाही, SEBC टिकेल की नाही माहित नाही, आणि OBC सुद्धा नाही. आणि मग याच्यामध्ये हजारो पोलीस म्हणजे पोलीस भरती झाली आणि हे सगळं जे घडलं याच्यामुळं मराठा समाजातील तरुण तरुणींचं अतोनात आणि न भरून येणारं नुकसान झालं. फक्त इथंच नाही, या पोलीस भरतीतच नाही, तर पहा आणखी केंद्राची जी CET होती, वेगवेगळ्या CET होती, त्या CET झाल्या, त्याचबरोबर नीट झाली, त्याचबरोबर JEE सारखी परीक्षा झाली. मग हे सगळं जे झालं याच्यामध्ये सुद्धा EWS मधून आपल्याला फॉर्म भरता आले नाही, म्हणजे इकडे SEBC असल्यामुळं मग इकडे सुद्धा फॉर्म भरता आले नाही. काही ठिकाणी मुलं ओपन मधून लागले तर ते ओपन मधून लागलेल्या मुलांना EWS जर मिळाला असतं तर त्यांची फीस माफ झाली असती, तर ती फीस सुद्धा माफ आता होणार नाही कारण ते ओपन मधून लागलेत. म्हणजे एकंदरीत चारही बाजून मराठा समाजाचे तरुण तरुणी जे आहेत, जे शिकणारे विद्यार्थी असो का नोकरीसाठी अर्ज केलेले आणि नोकरीमध्ये पात्र झालेले म्हणजे नोकरीसाठी ज्यांनी परीक्षा दिल्या ते मुलं असो, त्या सगळ्यांवरच इतका मोठा अन्याय झाला की समजा सर्वस्व मराठा समाजाच्या मुलांचं सर्वस्व इथं हरपून गेलेलं आहे. म्हणजे त्यांचं भविष्य पूर्ण अंधकारमय झालंय, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या कुटुंबाचं सगळं भविष्य अंधकारमय झालेलं आहे. आणि मग हे सगळं कोणी केलं तर याचं उत्तर आपल्याला असं मिळतंय सोशल मीडियावर की हे सगळं जरांगे पाटलांमुळे झालेलं आहे. काय? जरांगे पाटलांमुळे. मग आता याच्यामध्ये कितपत तथ्य आहे बरं, हे जरांगे पाटलांमुळे झालेलं आहे म्हणतात सगळेजण. काही जण म्हणतात की हे जरांगे पाटलांच्या आडेल स्वभावामुळे झालं.
काही जण म्हणतायत हेकेखोरपणामुळे झालं, हेकेखोरपणा. काही जण म्हणतायत की त्यांना कायद्याचं ज्ञान नाही, राज्यघटनेचं ज्ञान नाही म्हणून झालं, म्हणजे अज्ञानामुळे झालं, अडाणीपणामुळे झालं. आणि काही जण म्हणतायत की ओबीसीतून आरक्षणाची मागणी केल्यामुळे झालं. असे वेगवेगळे कारण याला दिलेले आहेत. आणि मग हे मेसेज जे आहेत हे सगळ्या सोशल मीडियावर फिरत आहेत आणि हे नुसतेच फिरत नाहीत, तर यांच्यासोबत सध्याचा पोलीस भरतीचा जो रिझल्ट आहे, पोलीस भरतीचा रिझल्ट, हा रिझल्ट घेऊन हे सगळं फिरत आहे. आणि मग याच्यातून एक गोष्ट काय जाते समाजापर्यंत, लोकांपर्यंत, की खरंच बाबा जरांगे पाटीलच याला जबाबदार आहेत आणि म्हणूनच मराठा समाजाचं नुकसान झाले की काय, ही शंका लोकांच्या मनात आता निर्माण व्हायला लागलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की एकीकडं काय झालेलं आहे, तर एकीकडं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सगळा ओबीसी समाज जो आहे किंवा ओबीसी समाजांमध्ये एक प्रकारची भीती पसरवली की मराठा समाज जर ओबीसी मध्ये आला तर ओबीसीच्या ताटातलं मराठ्याला जाईल आणि ओबीसीना काहीही मिळणार नाही, म्हणजे ओबीसीवर खूप मोठा अन्याय आहे. काय आहे? ओबीसीवर अन्याय. कोणामुळं? जरांगे पाटलांमुळं. म्हणजे ओबीसी जरांगे पाटलांच्या विरोधात आधी उभा करण्यात चाललाय, त्यासाठी ओबीसीचे विविध नेते जरांगे पाटलांच्या विरोधात उभे केले. आता त्याचबरोबर ओबीसीचे विविध नेते तर उभे राहिलेच राहिले, पण आता ओबीसी समाजाला सुद्धा त्यांच्या विरोधात उभं करण्यात येत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जो मराठा समाज ताकदीनं जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे त्यांच्यामध्ये हा मेसेज आणि हे सगळं जे पाठवलं जात आहे की बाबा EWS चं गेलं, मराठ्यांचं कधी न भरून येणारं, मराठा समाजाच्या मुला मुलींचं कधी न भरून येणारं जे नुकसान झालेलं आहे त्याला सुद्धा जबाबदार जरांगे पाटील आहेत. आणि हे सुद्धा समाजातील लोकांना खरं वाटतं, इतक्या पद्धतशीरपणे या गोष्टीची पेरणी होते. आणि म्हणून हे मराठा समाजातले सुद्धा काही लोक, काही जे परीक्षा देणारे आहेत किंवा विद्यार्थी आहेत किंवा त्यांना भ्रमित करण्यात आले आणि मग ते सुद्धा जरांगे पाटलांच्या बाबतीत शंका घ्यायला हळूहळू लागलेले आहेत. म्हणजे एकंदरीत काय तर म्हणजे ज्या जातीसाठी जरांगे पाटील लढत आहेत, ज्या समाजासाठी लढत आहेत, ज्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे पाटील लढत आहेत ते सुद्धा त्यांच्या विरोधात घालायचे आणि ओबीसी समाजातील लोक सुद्धा त्यांच्या विरोधात घालायचे. आणि राजकारण तर सगळेच राजकीय त्यांच्या विरोधात, याच्यामध्ये काही विषयच नाही, कारण जरांगे पाटलांनी सगळ्याच राजकीय लोकांचं महत्व शून्य करून टाकलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सर्व राजकीय त्यांच्या विरोधात, सर्व राजकीय, मग ते कोणतेही असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, दुसरी राष्ट्रवादी असो, पहिली राष्ट्रवादी असो, पहिली शिवसेना असो, दुसरी शिवसेना असो, बीजेपी असो, कोणतेही पक्ष असो, म्हणजे गेला बाजार वंचित सुद्धा, म्हणजे हे सगळे राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते जरांगे पाटलांच्या विरोधात. म्हणजे एकंदरीत एकीकडे एकटे जरांगे पाटील आणि एकीकडे हे सगळं जग म्हणलं तर चालतं. ज्या पद्धतीने हे लोक म्हणायचे की नाही अकेला मोदी काफी आहे, ते अकेला नव्हता तरी पण त्यांना तसं म्हणायचे, पण इथं वास्तवात एकदम पद्धतशीररित्या सगळ्या आणि सगळ्या यंत्रणा जरांगे पाटलाच्या विरोधात लावल्यात आणि या सगळ्या यंत्रणा जरांगे पाटलाच्या विरोधात लावून जरांगे पाटलांना चक्रव्यूहामध्ये घालण्याचं काम केलेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला माहित असेल, कौरव पांडवाच्या युद्धामध्ये अभिमन्यू जसा चक्रव्यूहात सापडला होता, अगदी त्याच पद्धतीनं जरांगे पाटलांना चक्रव्यूहामध्ये घालण्याचं काम आता हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे चालू आहे. आणि हे इतकं जबरदस्त पद्धतीनं सुरू आहे की जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये केवळ सगळे राजकीय नेते नाही, केवळ ओबीसी समाजातील नेते नाही, ओबीसी समाजातील लोक नाही, तर मराठा समाजातले लोकही आता शंका घ्यायला सुरुवात केली. पण मूळ मुद्दा असा आहे की खरंच काय म्हणतोय मी बघा, खरंच EWS चं जे आरक्षण आहे, EWS चं जे आरक्षण होतं ते पाटलांमुळे गेलंय का, पाटलांमुळे गेलंय का बाबा, हे पाहणं खूप गरजेचं आहे. EWS चं आरक्षण खरंच पाटलांमुळे गेलंय का, किंवा EWS चं आरक्षण जाण्यामुळे जे काही नुकसान झालंय ते पाटलांमुळे झालंय का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा लागणार आहे तुम्हाला. मी आता तुम्हाला काही फॅक्ट सांगतो तुम्हाला. बघा, मराठा समाजाची आरक्षणाची मागणी ही काय आत्तापासूनची नाही, ही मागच्या गेल्या 40 वर्षापासूनची मागणी आहे. 40 वर्ष झाले, त्याच्याही पेक्षा आधीची असेल, त्याच्याही आधी कोणीतरी आरक्षण मागितलं असेल किंवा स्वतः पंजाबराव देशमुखांनी ते घ्या म्हणून सांगितलं होतं, पण हे तेव्हा मिळालं नाही. मग आता 40 वर्षापासून आरक्षणाची मागणी आहे. सुरुवातीला ही आरक्षण आर्थिक असावं असं म्हणलं होतं, पण आर्थिक आरक्षण सुप्रीम कोर्टानं वारंवार फेटाळून लावलेलं आहे, ते दिलेलं नाही. मग आर्थिक आरक्षण नको तर मग आणखी कशा पद्धतीने आरक्षण मिळेल? तर मग त्याच्यामधून एक गोष्ट पुढे आली की कुणबी आणि मराठा ही एकच जात आहे, कुणबी मराठा एकच आहे, किंवा कुणबी आणि मराठा ह्या कुणबी जातीच्याच पोट जाती आहेत, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी हे सगळं एकत्रच आहे. मग काय म्हणले की बाबा कुणबी म्हणून मराठ्यांना आरक्षण द्या, म्हणजेच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, अशी मागणी जोर धरू लागली. मग ही मागणी घेऊन जवळपास 2012 पासून जरांगे पाटील लढत आहेत. आणि या मागणीला, ही जी 2012 पासूनची मागणी आहे, या मागणीला खरा जोर वेळोवेळी धरल्याच होता. क्रांती मोर्चा असतील, विविध मोर्चे असतील, पण 2023 ला ऑगस्टच्या 29 तारखेला जे काय झालं, ऑगस्ट सप्टेंबर सॉरी, त्या तारखेला जे झालं, तिथून पुढे या आंदोलनानं खूप मोठा वेग घेतला आणि मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण मिळावं अशी मागणी सुरू झाली. अत्यंत भयानक पद्धतीनं अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा समाज हा इथं आला. आणि मग हे सगळं चालू असताना काय झालं तर पहा, 26 जानेवारी रोजी हे सगळं आपण कुठे गेलो होतो, मुंबईला गेलो होतो. मुंबईला आपली मागणी काय होती किंवा जरांगे पाटलांची मागणी काय होती की मराठा समाजाची ओबीसी मध्ये काय करावी, ओबीसी मध्ये समावेश करावा. कशात समावेश करायचा आहे? ओबीसी मध्ये समावेश करायचा आहे. आणि तो पण काय म्हणून, कुणबी म्हणून. म्हणजे ज्या पद्धतीनं समजा आता माझी आई असेल कुणबी आहे, किंवा माझे मामा कुणबी आहेत, माझी मामी किंवा माझी स्वतःची बायको कुणबी आहे, मग कुणबी आणि मराठा हे एकच आहेत बाबा, किंवा कुणबी मराठा ही एकच जात आहे, त्याच्यामुळे मराठा कुणबी असं जे आहे किंवा कुणबी मराठा जे आहे ज्याच्यामध्ये मराठा फक्त जे उरलेला आहे तो मराठा काय करा, ओबीसी मध्ये द्या आणि आम्हाला आरक्षण द्या. कारण 50%च्या वरचं जे आरक्षण आहे ते टिकत नाही, हे वारंवार सिद्ध झालंय कोर्टातून. आता सध्या आजच्या घडीला बिहारनं जे 65% आरक्षण दिलं होतं त्याचं वरचं 15% आरक्षण गेलं बिहारच्या उच्च न्यायालयानं ते फेटाळलं होतं. मग ती केस सुप्रीम कोर्टात गेली आणि कालच्या तारखेमध्ये सुप्रीम कोर्टानं सुद्धा हे 50%च्या वरचं आरक्षण रद्द केलेलं आहे. म्हणजे एसईबीसी आरक्षणाचं काय होणार आहे, एसईबीसी आरक्षणाचं काय होणार आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. मग आता मूळ मुद्दा असा आहे की याला खरंच जरांगे पाटील जबाबदार आहेत का? तर नाही. पहा, जरांगे पाटलांनी मागणी काय केली? ओबीसी आणि कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण द्या म्हणून मागणी केली. आणि शिंदे साहेबांनी स्वतः, जे सीएम साहेब आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांनी स्वतः सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि सांगितलं की मी मराठा समाजाला त्यांच्या मागण्या पूर्ण करणार आणि त्यांना आरक्षण देणार. त्यांची कदाचित इच्छाही असेल की मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा. पण तुम्हाला माहित आहे, आपल्याकडे एक शकुनी मामा आहे, कंस मामा आहे, जे लय खतरनाक आहे. त्यांनी काय केलं, एक प्लॅन केला, नवीन प्लॅन. काय केलं की मराठा समाज हा डॉमिनेटिंग समाज आहे, तो पूर्णपणे आपल्याला गळाला लागत नाही, म्हणून काय करायचं तर म्हणून मग त्या माणसाने एक प्लॅन केला, मस्तपैकी प्लॅन केला. आणि तो प्लॅन असा होता की शिंदे साहेबाला साईडलाईन करून टाकला. अजित पवारांचा तर रोलच नाही, ते आहेत का नाहीत सरकारमध्ये आपल्याला माहित नाही. शिंदे साहेब साईडलाईनला गेले. शिंदे साहेबाची इच्छा असेल, खूप प्रबळ इच्छा असेल आणि त्यांना द्यायचं बी असेल तरी त्यांच्याकडे किती आमदार? 40. 40 आमदारावर ते काही मुख्यमंत्री होऊ शकतात का? नाही. पण काय झालं, काळाची गरज होती, इलाज नव्हता. मग नाईलाज असल्यावर आपण नाही नाही ते इलाज करतो, त्यापैकीच एक इलाज म्हणजे शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करावं लागलं. कारण सत्तेचा हव्यास आपल्याला राहत नाही, आपल्याला सत्तेशिवाय राहणं होत नाही. मग फोडाफोडी पाडापाडी जे काय करायचं ते केलं, शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं. पण त्यांची ताकद किती? फक्त 40 आमदार इतकी. मग करायचं काय? मग आपण मागितलं होतं ओबीसी मधून कुणबी म्हणून, मराठा कुणबी म्हणून आरक्षण, आपल्याला ते दिलं नाही, आपल्या माथी मारलं एसईबीसी. काय मारलं माथी? एसईबीसी आरक्षण आपल्या माथी मारलं. बरं, नुसतं मारलं नाही तर हे एसईबीसी आरक्षण जसं आपल्याला लागू केलं तसं काय झालं की EWS चं आरक्षण कोणाला मिळतं तर अनारक्षित जातींना. अनारक्षित जाती, अनारक्षित जाती म्हणजे काय की ज्यांना आरक्षण नाही अशा जातींना EWS आरक्षण मिळतं. आणि मग घोटाळा काय झाला की आपल्याला एसईबीसीचं स्पेशल आरक्षण मिळालं 50%च्या वरचं, ते पण 10%, म्हणजे मराठा समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात 20% असेल असं त्यांचं म्हणणं असेल, असावं कदाचित. ठीक आहे. मग आता काय झालं, आपल्याला 10% स्पेशल आरक्षण मिळालं एसईबीसीचं, म्हणजे आता मराठा समाज काय झाला, आरक्षित जात झाला. आरक्षित कोणती जात झाली? आरक्षित जात झाली. आणि ही जशी आरक्षित जात झाली तसं EWS च्या आरक्षणातून बाहेर पडली. ठीक आहे. आता इथं परत दोन मुद्दे आहेत. आता EWS चं आरक्षण जे केंद्राचं आहे, केंद्रामध्ये आपल्याला एसईबीसी ला ओबीसी मध्ये आरक्षण आहे का? नाही. मग केंद्रामध्ये तरी आपल्याला EWS मध्ये राहायला पाहिजे होतं की नाही? आपण जसं नीट असेल, जेईई असेल किंवा इतर केंद्रीय ज्या संस्था आहेत किंवा जे ऍडमिशन्स होतात त्याच्यामध्ये तरी आपल्याला EWS चं आरक्षण मिळायला पाहिजे होतं की नाही? पण ते आपलं EWS चं प्रमाणपत्रच निघणं बंद झालं, म्हणून केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला EWS आरक्षण मिळत नाहीये. मग आता केंद्रामध्ये न मिळू देण्यामागं कोण आहे? आपण मागितलं होतं ओबीसी मध्ये, आपल्याला दिलं एसईबीसी मध्ये, तेही 50%च्या वरचं, याच्या मागे कोण आहे?
आणि EWS आरक्षण घालण्यामागं कोण आहे? या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला माहित आहे, मला सांगायची गरज नाही. पण मी तुम्हाला हे सांगतोय की जरांगे पाटलांमुळं आपलं नुकसान झालेलं नाही. EWS चं आरक्षण जरांगे पाटलांमुळे गेलेलं नाही. EWS चं आरक्षण जे गेलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीनं मराठ्यांना न मागितलेलं आरक्षण दिल्यामुळं. हे आपण मागितलंच नव्हतं, मग जे मागितलंच नाही ते का दिलं, हा मूळ प्रश्न आहे. जर मी दुकानात गेलो किंवा एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपण जर समजा साखर मागितली आणि आपल्याला जर निरमा पावडर दिला तर आपण काय चहात निरमा पावडर टाकून चहा करायचा का, हे मला सांगा. किती चुकीचं आहे. मग आपण काय मागितलं होतं की बाबा आम्ही काय आहोत, कुणबीच आहोत, म्हणून आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण द्या, पण ते दिलं नाही. आपल्या माथी मारलं SEBC, आणि हे SEBC आपल्या माथी मारल्यामुळं आपलं EWS चं आरक्षण गेलं. जर आपल्या माथी SEBC मारलं नसतं तर आपण OBC मधून आज नाही उद्या आरक्षण आपल्याला मिळालं असतं आणि तोपर्यंत आपल्याला EWS चालू राहिलं. म्हणजे आपल्याला OBCतलं तर मिळालं नाहीच नाही, हे तर दिलंच नाही, OBCतलं तर आपल्याला दिलंच नाही, पण EWS मधून पद्धतशीररित्या बाहेर काढून टाकलं आणि आपल्या माथी मारलं SEBC, जे की बिहार सारखं टिकणार नाही. म्हणजे एकंदरीत मराठा समाजाचा गेम कोणी केलाय? जरांगे पाटलांनी केलाय, ज्यांनी आपलं स्वतःचं घरदार कुटुंब मागच्या 10 महिन्यापासून सोडलंय, मागच्या 20 वर्षापासून आरक्षणासाठी लढत आहेत, ज्यांच्या पूर्ण किडन्या खराब असतील, पूर्ण शरीरातल्या म्हणजे बॉडीतले पूर्ण ऑर्गन्स ज्यांचे खराब झाले असतील उपोषणापायी, त्या जरांगे पाटलांना हे जबाबदार ठरवले जाते. आणि आपले नालायक असे आहेत की लगेच एक मेसेज वाचला आणि पाहिलं की अरे हो खरंच मराठा समाजाचं नुकसान झालं. अरे हो बाबा झालंच, मराठा समाजाचं कधी न भरून येणारं नुकसान झालंय, पण ते केलंय कोण त्याचा विचार करा, नाही की ते जरांगे पाटलामुळे झालंय म्हणून आपले बी शहाणे पोस्ट फिरवायले. म्हणजे लाज वाटायला पाहिजे आपल्याला की ज्या माणसानं घरदार सोडलं, अन्न पाणी सोडलं, ज्या माणसानं लेकरं बाळ बायको आई वडील सगळं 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 सोडून दिलं, ज्या माणसानं हे समाज कुटुंब मानलाय, त्या माणसावर शंका घेऊन आज आपलेच काही लोक असं म्हणत आहेत की हे सगळं जरांगे पाटलामुळे झालंय. आणि मग ते जे पेरत आहेत, ही जी विष पेरणी आहे ना, याला म्हणतात प्लॅन, याला म्हणतात डाव, याला म्हणतात गेम. आणि हा जो गेम करण्याची पद्धत आहे ना ती समजून घेतली पाहिजे आपण, की जरांगे पाटलांवर बोलण्याच्या आधी विचार केला पाहिजे की जरांगे पाटलांनी EWS आरक्षण घाला म्हणलं का? नाही. जरांगे पाटलांनी SEBC मागितलं का? नाही. मग जरांगे पाटील याला दोषी कस काय? जरांगे पाटील जबाबदार कस काय? याचा गेम कोण केलाय ते ओळखा आणि त्याच्यानुसार मग तुम्ही व्यक्त व्हा. आणि म्हणून मी म्हणतो की हे जे सगळं नुकसान झालेलं आहे याला जे कारणीभूत आहेत त्या कारणीभूत असलेल्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर संपूर्ण मराठा समाजानं ताकदीनं जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि जर हे नाही झालं तर ज्या पद्धतीनं मराठा समाजाचं EWS चं आरक्षण गेलं, ठीक आहे, राज्यातलं गेलं, केंद्रातलं गेलं, ज्याप्रमाणे SEBC मिळाले, हे SEBC सुद्धा लय दिवसाची सोबती नाही, हे सुद्धा जाईल. आणि ज्या पद्धतीनं हा मराठा समाजाचा लढा एका शेतकरी कुटुंबातल्या गरीब एका सर्वसामान्य माणसानं उभा केला, तो माणूस म्हणजे जरांगे पाटील सुद्धा कदाचित आपल्या सोबत राहणार नाहीत, कारण जर आपणच त्यांना आता वेळेवर साथ दिली नाही तर एकतर त्यांची तब्येत खराब आहे, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही, आणि दुसरी गोष्ट जर आपण साथ दिली नाही तर हे सगळ्यात चुकीचं होईल. म्हणजे एकंदरीमध्ये हे जे काही चालू आहे ते फक्त जरांगे पाटलांना संपवण्यासाठी चालू आहे. हे षडयंत्र तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार असं म्हणतोय. आता इथं काही जण फालतू म्हणाय, तू गप्प बसन, तू शिकवणं, तू नेतेगिरी, हे याचं चालत राहते. ते पेड पैसे दिले आहेत ते त्यांचं काम करत राहतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. पण तुम्ही सगळ्या मराठा समाजानं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे जरांगे पाटलांच्या पाठीमागे, आणि हे समजून घेतलं पाहिजे की EWS आरक्षण जाणे असो किंवा ओबीसीतलं आरक्षण न मिळणे असो किंवा एसईबीसीचं मिळालेलं परत भविष्यात जाणे असो किंवा केंद्रातून EWS मधून आपल्याला ऍडमिशन न मिळणं, ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत या महाराष्ट्रातले सरकार आणि त्या सरकारचे प्रमुख आहेत, एवढं पक्क लक्षात घ्या. बाकी मी जास्त बोलत नाही. आता राहिला प्रश्न जे बुचुल बुचुल करतात, शिकवण कमी आणि नेतेगिरी जास्त म्हणले, तर त्याच्यासाठी सांगतो की बाबा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं शिकवणं कमी नेतेगिरी जास्त आहे, तर एकदा फक्त ATM गुरु एज्युकेशन या दुसऱ्या आपल्या एज्युकेशनल चॅनलला फक्त जाऊन पहा. ATM गुरु एज्युकेशन नावाचं आपलं एज्युकेशनल चॅनल आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोरगरीब लेकरांना रोज लाईव्ह येऊन शिकवत असतो. तिथं जाऊन पहा, आपण गणित कसं शिकवतो, मराठी कसं शिकवतो, जीके कसं शिकवतो, एकाहून एक भारी विषयच नाही काय, आपला अभ्यासच तसा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे मुलं गोरगरिबांचे सगळ्याच कोणत्याही जाती धर्माचे असो, कोणत्याही समाजाचे असो, सगळ्या बहुजन समाजासाठी जी मुलं खेड्यापाड्यामध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपची तयारी करू इच्छितात ती सगळी मुलं ही 2025 ची बॅच घेऊन आपल्या ऍप मधून सुद्धा तयारी करू शकतात. ऍपचं नाव आहे ATM गुरु एज्युकेशन ऍप. हे ऍप डाउनलोड करा, नवोदयची बॅच घ्या, स्कॉलरशिपची बॅच घ्या किंवा मराठी व्याकरणची बॅच घ्या किंवा गणित बेसिक गणिताची सुद्धा आपली एक बॅच आहे. हे सगळं आपण अत्यंत बेसिक पद्धतीने शिकवत असतो, एकदम भारी बेसिक गणित नावाची सुद्धा आपली काय आहे बॅच आहे. मग हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बेसिक गणित असेल, व्याकरण असेल, मराठी असेल किंवा मग हे नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, हे सगळं काही लय पैसे नाहीत. व्याकरण 100 रुपये, गणित 300 रुपये. त्याच्यात बरं याच्यामध्ये सुद्धा कोणी जर नापिकीमुळे कंटाळून कोणाच्या घरच्या व्यक्तीने आत्महत्या केली असेल तर त्यांना फुकट आहे. कोरोनामध्ये कोणाचे आई वडील गेले असतील तर त्यांना फुकट आहे. एवढंच नाही तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जर कोणी आत्महत्या केली असेल किंवा जर सुसाईड केला असेल, कोणी आपला जीव दिला असेल किंवा बलिदान दिलं असेल त्यांना फुकट आहे. एवढंच नाही तर ज्यांच्याकडे सगळं काही असून फक्त शेती नाही, घरदार नाही, काहीच नाही, गरीब आहेत, ज्यांनी पैसे भरू शकत नाहीत, तर अशांना सुद्धा फुकट आहे. आणि ऑलरेडी आपण कित्येक फुकट मुलांना शिकवत आहोत, कारण शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा ठरू नये आणि कोणताच विद्यार्थी भारतातला या महाराष्ट्रातला कोणताच विद्यार्थी हा शिक्षणात मागे पडू नये केवळ पैशामुळे, म्हणून आपले प्रयत्न चालू आहेत. म्हणून परत परत सांगतोय की ATM गुरु एज्युकेशन हे ऍप डाउनलोड करून घ्या आणि ATM गुरु एज्युकेशन नावाचं आपलं जे एज्युकेशनल चॅनल आहे ते चॅनल सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला त्याच्यामधून तुमच्या घरच्या मुलांना दर्जेदार शिक्षणावरचे व्हिडिओ पाहायला दाखवता येतील किंवा पाहायला मिळतील. ठीक आहे, थांबूया इथं. जर माझी माहिती आवडत असेल तर तुम्हाला ATM गुरु हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जरांगे पाटलांची बदनामी आपल्याला थांबवता येईल. धन्यवाद.